बोल बजरंग बली की जय म्हणत दही हंडी फोडणारे, थरावर थर रचणाऱ्या गोविंदांसाठी महायुती शासनाकडून एक आनंदाची बातमी आहे. महायुती शासनानं गोविंदांसाठी 10 लाख रुपयाचं विमा कवच हे आणलेलं आहे आणि जवळजवळ 75,000 गोविंदा या विमा कवचाखाली येणार आहेत.
महायुती सरकारचा निर्णय, दहीहंडी उत्सव होणार सुरक्षित. काळजाचे ठोके चुकवणाऱ्या दहीहंडी उत्सवाला मिळणार सुरक्षा कवच. जवळजवळ 75,000 गोविंदांना मिळणार 10 लाखापर्यंतचे विमा कवच. दहीहंडीचा आनंद पोहोचणार गगनाला. विमा कवच आहे गोविंदांच्या सुरक्षेला. दहीहंडी उत्सव सुरक्षित उत्सव.
थरावर थर लावणारे हे गोविंदा या महायुती शासनाच्या विमा कवच योजनेमुळे आनंदित झालेले आहेत आणि सर्वीकडून अभिनंदनाचा वर्षाव या शासनावरही करण्यात येत आहे.